नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब-, बघणार आहोत वनरक्षक पदाच्या नऊशे जागा निघालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. तर त्यास, अ, ती जाहिरात काय आहे ते आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, प्रधान मुख्य वनरक्षक बल, अ, वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय, वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार एकोणीस. तर, अ, मित्रांनो, वन विभागातील वनरक्षकाची, अ, गट क पदे सरळ सेवेने भरण्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने महापरीक्षा dot G O V dot in या वेबसाईट, अ, या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात महापरीक्षा या महापरीक्षा dot G O V dot in या वेबसाईटवर दिलेली आहे, उपलब्ध क-, करून दिलेली आहे. परंतु आणि मित्रांनो, अ, याच, याचा जो अर्ज आहे ऑनलाईन तो चौदा तारखेला निघणार आहे. आणखी म्हणजे सविस्तर जाहिरात आणि, अ, आलेली नाही. ज्यावेळेस सविस्तर जाहिरात येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. तर महापरीक्षा dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही, अ, उद्या किंवा परवा म्हणजे बारा जानेवारी ते तेरा जानेवारी या दरम्यान तुम्ही, अ, जाहिरात बघू शकाल महापरीक्षा या पोर्टलवर, महाराष्ट्राच्या पोर्टलवर. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपर्यंत. तर मित्रांनो, पदे, अ, वनरक्षक पदाचे नऊशे पदे निघालेले आहेत आणि पदनाम म्हणजे, अ, वनरक्षक गट क आणि याची पगार ज-, जो आहे तो सहाव्या वेतन आयोगानुसार पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे, अ, प्लस ग्रेड पे अठराशे रुपये दे-, देण्यात येणार आहेत. म्हणजे, अ, याचा पगार असा आहे. तर मित्रांनो, याच्याबद्दल सविस्तर माहिती घ्यायची असेल तर तुम्ही महापरीक्षा dot G O V dot in या वेबसाईटवर, अ, भेट द्या. त्या वेबसाईटवर ती जाहिरात तुम्हाला मिळून जाईल उद्या किंवा परवा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद मित्रांनो.